की गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री अशा एका महिला I S अधिकाऱ्याबरोबर संबंध आहे, तिचं नाव मला माहिती आहे, पण ते दा सांगणं उचित होणार नाही असे त्यांनी म्हटलेलं आहे. अमित शहांनी त्यांना सांगितलं की तुझे कॉल डिटेल रिपोर्ट आमच्याकडं आहे आणि रात्री एक वाजेनंतर दिवसभरातून शंभर शंभर वेळा तुझे कॉल तिथे झालेले आहेत. अशा रंगल्या रात्री, त्यांच्या गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री असं अनिल थत्ते यांनी म्हटलं आहे.
मला एक शब्द विचारला नाही. या माणसाने एका बंधू पत्रकाराला सांगून त्याला ह्या भाषा विसरा उजरायला लावला आणि त्याच्या माध्यमातून हा सगळा विषय चाललेला आहे.
राज्यात सध्या विविध विषयांवरून आरोप प्रत्यारोपांची राळ उठवली जाते. आता ही माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते eknath khadse यांनी मोठा आरोप केल्याने राज्यात एकच खळबळ उडाली. खडसे यांनी भाजप मंत्री girish mahajan यांच्यावर आरोप करताना महाजन यांच्या रंगल्या रात्री अशा असे म्हटले होते. तर त्यांचे एका I S महिला अधिकाऱ्यासोबत संबंध आहेत, त्या महिलेचे नाव देखील मला माहिती आहे, मात्र ते नाव मी सांगणार नाही असे म्हणत आरोप केलाय. यावरून राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. त्यावर गिरीश महाजनांनी काय प्रत्युत्तर दिले सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच या व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय time maharashtra. खानदेशातलं राजकारण eknath khadse आणि girish mahajan या दोन नावांशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. एकेकाळी एकाच पक्षात राहिलेल्या या दोन्ही नेत्यांमधील राजकीय संघर्ष सध्या प्रचंड वाढलाय. कधी स्थानिक निवडणुका तर कधी इतर कुठल्याही मुद्द्यांवरून या दोन्ही नेत्यांमध्ये संघर्षाच्या ठिणग्या उडताना दिसतायत. हे दोन्ही नेते एकमेकांवरती टीका करण्याची एकही संधी सोडत नाही. याचाच प्रत्यय आता पुन्हा एकदा आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते eknath khadse यांनी पुन्हा एकदा गिरीश महाजनांना जुन्या गोष्टींची आठवण करून देत डिवचलंय. गगनभेदीचे पत्रकार अनिल थत्ते यांच्या व्हायरल क्लिपचा दाखला देत मंत्री girish mahajan यांच्यावरती एकनाथ खडसेंनी एका महिला I S अधिकाऱ्यासोबत संबंध असल्याचा खळबळजनक दावा केलाय. विशेष म्हणजे त्या महिला अधिकाऱ्यांचं नाव सुद्धा खडसेंनी आपल्याला माहीत असल्याचं त्यांनी शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये म्हटलंय. मात्र ते नाव सांगणं उचित असणार नाहीये. पण ज्या वेळेस मंत्रिमंडळांच्या विस्तारासाठी अमित शहांकडे बैठक झाली त्यावेळी अमित शहांनी मंत्री girish mahajan यांना बोलावून घेतलं होतं. अमित शहा यांनी girish mahajan यांना सांगितलं की तुमचं एका महिला I S अधिकाऱ्यासोबत संबंध आहेत, परंतु महाजन यांनी त्यांना सांगितलं की नाही, माझं कामानिमित्त बऱ्याचशा अधिकाऱ्यांसोबत बोलणं सुरू असतं. पण शहांनी त्यांना सांगितलं तुझे संपूर्ण कॉल रेकॉर्ड्स आमच्याकडे आहेत, रात्री दीड वाजायच्या नंतर तुम्ही शंभर कॉल्स त्या महिला अधिकाऱ्यासोबत झालेत.
तुला एवढ्या रात्री बोलायचा संबंध काय? सीडीआर खरं बोलतो, असे काही प्रश्न अनिल थत्तेंनी शहांच्या वक्तव्याचा हवाला देऊन उपस्थित केलाय, असं एकनाथ खडसेंनी त्यांनी शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये म्हटलंय. आता सगळ्या प्रकरणी एकनाथ खडसे लवकरच अमित शहांना भेटून याबद्दल विचारणा सुद्धा करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. आता एकनाथ खडसेंच्या या गौप्यस्फोटानंतर महाजन यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. girish mahajan म्हणतायत की मी जर त्यांच्याबद्दल तोंड उघडलं तर लोक त्यांना बाहेर आल्यावर जोड्याने मारतील. एक नंबरचे महाचोर आहेत. कमरेच्या खाली वार केल्याशिवाय त्यांना दुसरं काहीही जमत नाही. आपल्यावर झालेल्या आरोपांवर एक तरी पुरावा दाखवावा, सक्रिय राजकारणातून बाहेर पडेन असं आव्हानही त्यांनी दिलं. मी जर एका गोष्टीचा खुलासा केला तर खडसे तोंड काळं करतील. घरातलीच गोष्ट आहे, पण मी बोलणार नाही, मला बोलायला लावू नका, अशा स्पष्ट शब्दात महाजन यांनी खडसेंना इशारा दिलाय. मी सात वेळा आमदार आहे, मंत्री आहे, त्यामुळे हे बघून त्यांची जळफळाट होते आणि त्यामुळेच ते वाटेल ते बेभान स्टेटमेंट करतायत. मला वाटतं त्यांच्याकडे एक जरी पुरावा असेल तर त्यांनी तो द्यावा, बडबड करू नये. गेल्या अनेक वर्षांपासून वारंवार घाणेरडी भाषा ते करतायत, पण काही सिद्ध करता येत नाहीये. त्यांनी एक पुरावा दाखवावा, मी सक्रिय राजकारणातून बाहेर पडेल, अशा शब्दांमध्ये girish mahajan यांनी खडसेंवरती पलटवार केलाय. आत्ताच दोन वर्षांपूर्वी सुद्धा खडसेंनी महाजन यांच्यावरती अगदी असाच आरोप केला होता. यामध्ये मे दोन हजार तेवीस मध्ये शेतकऱ्यांच्या कापूस प्रश्नावरती जामनेरमध्ये धरणे आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनात सुद्धा एकनाथ खडसेंनी महाजन यांच्यावरती टीका केलेली होती. असे अनेक वाद खडसे आणि महाजन यांच्यामध्ये आपण पाहत आलोय. राज्याच्या राजकारणाला खडसे महाजन वाद हा काही नवीन नसला तरी ज्या प्रकारे नेते एकमेकांवरती चिखलफेक करतायत त्यामध्ये महाराष्ट्रातले महत्वाचे प्रश्न मात्र बाजूला पडतायत. मग ते शिवसेना शिवसेना असोत किंवा भाजप काँग्रेस असोत. एका बाजूने आपण म्हणतो की देश विकसित झाला पाहिजे, पण काही राजकीय नेत्यांचाच अजूनही प्रगल्भ विचारांचा विकास झाला नाहीये. राजकीय नेते जर एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत राहिले तर समाजाचा विकास होणे अशक्य आहे. याबद्दल तुमचं नेमकं मत काय आहे हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.